सुपरफास्ट बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. यूट्यूबवर टाईप करा PBS news Maharashtra, subscribe करा आणि सोबत घंटीचे बटन दाबायला विसरू नका. म्हणजे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर आपल्या मोबाईलवर येतील. रहा अपडेट PBS news सोबत.
माढा मतदारसंघातील दिग्गज नेत्यांची बोराटवाडीत खलबते. आगामी लोकसभा निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. त्यात राज्यातील माढा लोकसभा मतदारसंघाकडे अवघ्या देशाचे लक्ष लागलेले आहे. या मतदारसंघातून राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार उभं राहणार आहेत. यामुळेच या मतदारसंघाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कॉंग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झाल्यानंतर माढ्यातून शरद पवार हे उभा राहणार असल्याचे राष्ट्रवादीकडून जाहीर करण्यात आले. त्या दृष्टीने शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघात बैठकाही घ्यायला सुरुवात केली. तर दुसरीकडे याच मतदारसंघातील काही महत्त्वाच्या दिग्गज नेत्यांची बैठक नुकतीच पार पडली आहे. ही बैठक माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या बोराटवाडी तालुका माण येथील निवासस्थानी पार पडलेली आहे. या बैठकीला सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय मामा शिंदे, सातारा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रणजित सिंग नाईक निंबाळकर, सोलापूर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रकाशबापू पाटील, सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील, धनगर समाजाचे नेते उत्तमरावजी जानकर तसेच उमेशपंत परिचारक उपस्थित होते. आघाडी धर्मानुसार काँग्रेसच्या सर्व नेत्यांना शरद पवारांना निवडून आणण्यासाठी काम करावेच लागणार आहे. मात्र निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्व नेत्यांना विश्वासात घेतले जावे या मुद्द्यावर बैठकीत खलबते झाल्याचे विशेष सूत्राकडून समजते. दरम्यान पवारांनी उमेदवारी जाहीर करण्यापूर्वी या गटाची अशाच प्रकारे बैठक सोलापूर जिल्ह्यात घेतली होती असे समजते. त्यावेळी माढ्यातून सर्वपक्षीय उमेदवार उभा करण्याचा विषय पुढे आला होता, परंतु आता पवारांनीच उमेदवारी जाहीर केल्यामुळे सर्व शक्यता बाजूला पडलेल्या आहेत. PBS news, Vijay Chavan.